shindkheda येथील राकेश भाऊ माळी मित्र परिवारातर्फे ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रेचा दर्शनासाठी योग नाव नोंदणीचं आवाहन. shindkheda येथील राकेश भाऊ माळी मित्र परिवार आयोजित कैलासवासी नानासाहेब सुखलाल पितांबर माळी यांच्या पुण्यस्मरणार्थ शहरातील माळीवाडा, जनतानगर, सावतानगर भागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी शिर्डी, पंढरपूर, अक्कलकोट आदींसह अनेक देवस्थान ठिकाणी तीर्थस्थळांना भेट देऊन दर्शन घेण्याचा सुवर्णयोग सात ते आठ त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना आला असून महिन्याअखेरीस तीर्थयात्रा निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आजपासून नाव नोंदणी शुभारंभ करण्यात आला. नाव नोंदणीसाठी आधार कार्ड आवश्यक असून माळीवाडा व्यायामशाळेजवळ सदर नोंदणी सुरू असल्याचं मंत्रालय स्वीय सहाय्यक राकेश भाऊ माळी व कलाबाई सुखलाल माळी यांनी जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा व नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी प्राध्यापक दीपक माळी सर, रमेश माळी, लोटनांना माळी, भाईदास वाघ, येळू माळी, दगा माळी, पितांबर माळी, राजू माळी, दत्तू माळी, सोनू वाघ, महेंद्र वाडिले, सागर माळी, वीरेंद्र वाडिले, राकेश परदेशी, गणेश परदेशी, कुणाल माळी, सुनील परदेशी, गणेश खलाणे, किशोर देशमुख, मनीष माळी यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीर्थयात्रा नावनोंदणीसाठी राकेशभाऊ माळी मित्र परिवार परिश्रम घेत असून नोंदणी ठिकाण श्री संत सावतामाळी व्यायामशाळा, माळीवाडा, shindkheda येथे सुरू आहे. तरी जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, shindkheda.
सामाजिक कार्यकर्ते, आपल्या shinkheda येथील सामाजिक कार्यकर्ते राकेश भाऊ माळी त्यांच्या मातोश्री कलाताई माळी यांनी आपला माळीवाडा आणि जनतानगर भागातील ज्येष्ठ नागरिक, सावतानगर, जनतानगर, माळीवाडा या भागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी पंढरपूर, अक्कलकोट, शिर्डी, शनी शिंगणापूर असा तीर्थयात्रेचा एक कार्यक्रम तयार केलेला आहे. त्यांच्या खर्चाने या ज्येष्ठ नागरिकांना ते तीर्थयात्रेसाठी नेणार आहे आणि त्यांचं निमित्त आहे की राकेश भाऊ माळी यांचे जे वडील आहेत, ज्यांचं दुर्दैवाने कोरोना काळामध्ये दुःखद निधन झालेलं होतं, त्यांचं पाचवं पुण्यस्मरण आता येतं आहे. त्या निमित्ताने या परिवाराच्या मार्फत या भागातील जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या संख्येने कितीही असले, दोनशे असले, चारशे किंवा सहाशे कितीही असले तरी या सगळ्यांना या तीर्थयात्रेसाठी नेण्याचा संकल्प राकेश माळी यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याची सुरुवात म्हणून आज या ठिकाणी उद्घाटन, नाव नोंदणीचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे यात्रेकरू आहेत त्यांना याच महिन्यात नेलं जाणार आहे आणि हा एक चांगला स्तुत्य उपक्रम या परिवाराच्या तर्फे होत आहे.